पैसे दिले कसं घ्यायचं काय घ्यायचं त्यांनी छान सूचना दिल्या त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे मी औषध घेत गेलो साधारणपणे पंधरा दिवसात माझी शुगर साधारण दोनशे छप्पन होते ती एकशे अठ्ठावीस एक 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 आली पंधरा दिवसात एवढा चांगला रिझल्ट मला मिळाला त्यानंतर एक महिन्याने एक महिन्याने पुन्हा चेक केली त्यावेळेला माझी शुगर एकशे आली है। है मी डोक्याला हात लावला एवढं चांगलं औषध आहे सोन्यासारखं औषध आहे आणि हे माझ्यासाठीच पटवलेलं आहे परमेश्वरानं आणि त्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू करायला पाहिजे मी असं कंटिन्यू केलं तीन महिन्यानंतर माझा एच बी एमशी पूर्वी साडेनऊ होता तीन महिने हे औषध कंटिन्यू घेतलं अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी, टी। त्यांनी सांगितलेल्या सगळे नियमपत्ते पाणी पाळले त्यांचा डाएट चार्ट पाळला व्यवस्थितपणे डायट फॉलो केला आणि तीन महिन्यानंतर माझा पूर्वी जो एच बी एशी नऊ पॉईंट पाच होता साडे नऊ होता तो तीन महिन्यानंतर माझा पाच पॉईंट आठ आला मी पुन्हा नाईक सर आण म्हणतो नाईक सर मी आता काय करू एच बी एवशी माझा असा मग काही म्हणा नाही डॉक्टर जावा हा रिपोर्ट दाखवा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या आम्ही याच्या पुढचा सल्ला गोळ्या बंद करा वर आम्ही सल्ला देत नाही तो डॉक्टरी सल्ल्याने तुम्ही त्याचा योग्य पद्धतीनं सल्ला घेऊन वापर करा आम्ही डॉक्टरना रिपोर्ट दाखवला डॉक्टरने माझी एक गोळी बंद केली सकाळची आणि चालू पुन्हा पुढच्या महिन्यात हे औषध कंटिन्यू आहे पुढच्या महिन्यात पुन्हा चेक केलं पुन्हा शुगर नॉर्मल आले साहेबांना डॉक्टर साहेबांना म्हटलं साहेब मला घाम मिळत आहे म्हणाले तुमची शुगर आता लो व्हायला लागले कमी व्हायला लागले पूर्वीसारखे राहत नाहीये तर तुमची संध्याकाळची गोळी बंद करूया आणि त्यांनी मला सांगितलं जर आणखी घाम येत असेल तर तुम्ही थोडीशी साखर खावा किंवा पिशा चॉकलेट ठेवा म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही सकाळी आणि संध्याकाळचे दोन्ही गोळ्या बंद केल्या आणि चार दिवसानंतर मी एकदम क्लिअर झालो घाम येत नव्हता काही येत नव्हता आता माझ्या गोळ्या बंद आहेत अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी सुद्धा बंद आहे वजनही कंट्रोलमध्ये आहे